जशी जशी माणसाची प्रगती होत गेली तसे तसे आपण लग्नांमध्ये सुद्धा माणूस वेगवेगळ्या प्रकारे लग्न साजरे करू लागले. आता या व्हायरल व्हिडिओमध्ये काय झालेलं आहे पहा. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. आजपर्यंत तुम्ही असं बघितलं असेल की DJ लावतात आणि त्या DJच्या पुढे वराडी लोक नाचतात, परंतु या व्हायरल व्हिडिओमध्ये काय झालेलं आहे पहा. प्रत्येकाने हेडफोन हा लावलेला आहे आणि प्रत्येकाला एकच गाणं ऐकू येत आहे आणि त्याच्याच तालावर हे सगळेजण नाचत आहेत. ही नवीन टेक्नॉलॉजी पाहून अनेकांना आश्चर्याचा धक्काच बसलेला आहे, कारण की तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता की अनेक लोकांनी इथं हेडफोन घातल्याचं दिसत आहे आणि गाण्याच्या तालावर ते नाचत आहेत. अनेक लोकांनी या गोष्टीला सपोर्ट केलेला आहे. DJपेक्षा हे बरं असं सुद्धा अनेक जण म्हणत आहेत. तर काहींनी मजेदार कमेंट्स केलेले आहेत, काहींनी अशा कमेंट्स केलेल्या आहेत की त्या वाचून अनेकांना हसू आवरणं कठीण झालेलं आहे. रस्त्यावरची लोकं म्हणतील वेडे झालेत की आहेत का काय लोकं, अशा सुद्धा कमेंट्स बऱ्याच लोकांनी केलेले आहेत. तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता.